नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. दोन हजार पन्नास पर्यंत देशातील पन्नास टक्के जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाई. आगामी खरीपात डाळ लागवडीखालील क्षेत्रात पंधरा टक्के वाढ. नाशिकमधील बाजार समित्यात बाहेरच्या व्यापाऱ्यांना परवाने. केळी पिकाचं अल-निनोच्या प्रभावामुळे होणारं नुकसान टाळा आणि मुंबई महानगरात प्राणीपक्ष्यांनाही होतोय उष्माघाताचा त्रास. आता बातम्या विस्तारानं. पाण्याची सर्वात जास्त टंचाई असलेल्या जगातील देशांपैकी एक मानल्या जाणाऱ्या भारतात परिस्थिती आणखीन गंभीर होण्याचा धोका आहे. दोन हजार पन्नास पर्यंत देशातील पन्नास टक्के जिल्ह्यात तीव्र पाणी टंचाईची स्थिती निर्माण होऊ शकते. देशात बहुतांश भागांना पाणी टंचाईच्या सर्वात गंभीर परिणामांना सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. देशाच्या कृषी क्षेत्रातील जलकार्यक्षमतेत सुधारणा करण्यासंबंधी एका अहवालामध्ये ही भीती व्यक्त केली गेली आहे. D C M Shriram foundation, D C M Shriram आणि Sattva knowledge institute impact ecosystem knowledge platform यांनी हा नुकताच अहवाल सादर केला आहे. अहवालानुसार दोन हजार पन्नास पर्यंत देशातील दरडोई पाणी उपलब्धतेमध्ये पंधरा टक्क्यांनी घट होण्याची शक्यता आहे. मागणी मात्र तीस टक्क्यांनी वाढणार आहे. भारतात जगातील एकूण सतरा टक्के लोकसंख्या आहे, परंतु गोड्या पाण्याचे फक्त चार टक्के स्रोत आहेत. देशात सध्या जवळपास शहात्तर टक्के लोकसंख्या पाण्याच्या टंचाईला तोंड देत आहे. भूजल संसाधनावर टंचाईचा परिणाम सर्वात गंभीर आहे. एकूणच दे शेतीसाठी ऐंशी ते नव्वद टक्के पाणी उपसल्यानं हे संकट ओढवणार असल्याचं अहवालामध्ये म्हटलं आहे. आगामी खरीप हंगामात देशातील डाळ लागवडीखालील क्षेत्रात पंधरा टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. डाळ आणि कडधान्यांना चांगले भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांचा कल त्या पेरणीकडे राहू शकतो. सोयाबीनचं उत्पन्न अपेक्षेपेक्षा कमी आलं असून भावही मंदीत आहेत. अशात यंदा सरासरीपेक्षा जास्त मान्सूनच्या पावसाचा अंदाज असल्यानं डाळ कडधान्य लागवड फायद्याची ठरू शकेल असं शेतकऱ्यांना वाटतंय. मराठवाड्यात शेतकरी यंदा सोयाबीनपासून तूर पिकाकडे वळतील. यावर्षी त्यांना तूर डाळीसाठी एकशे ऐंशी ते दोनशे रुपये किलो असा भाव मिळत आहे. डाळींच्या कमी उत्पादनामुळे देशांतर्गत गरज भागवण्यासाठी आयात वाढवण्यात आली आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातील डाळींची आयात जवळपास दुप्पट झाली आहे. त्यामुळे सरकारही शेतकऱ्यांना कडधान्य पेरण्यासाठी प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न करत आहे. लिलाव बंद ठेवून शेतकऱ्यांना नाहक वेठीस धरणाऱ्या मुजोर स्थानिक व्यापाऱ्यांना नाशिकमध्ये दणका दिला जाणार आहे. जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये उत्तर भारतातील व्यापाऱ्यांना परवाने देण्याचा विचार सुरू आहे. स्थानिक व्यापाऱ्यांच्या मुजोरीमुळे सध्या जिल्ह्यात कृषीमालाचे कोट्यवधीचे व्यवहार थंडावले आहेत. लेवीच्या वादावरून बंद असणाऱ्या जिल्ह्यातील पंधरापैकी फक्त पाच बाजार समित्या आतापर्यंत सुरू झाल्या आहेत. यापुढं लिलावात सहभागी न होणाऱ्या स्थानिक व्यापाऱ्यांचे परवाने रद्द करण्याचा इशारा देण्यात आलाय. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी प्रचलित पद्धतीत हमाली, तोलाई तसंच वाराई कपात करावी आणि लिलाव सुरू करावे अशी सूचना केली होती. तथापि अनेक समितीतील व्यापाऱ्यांनी त्यास अद्यापही दाद दिलेली नाही.
मुंबई शहर व उपनगरातील तापमान चाळीशीच्या पार गेल्यानं उन्हाच्या झळांनी नागरिकांच्या अंगाची काहिली होत आहे. बाष्पयुक्त दमट हवामानामुळे उकाडा जास्तच जाणवतोय. माणसांपाठोपाठ आता प्राणीपक्ष्यांनाही उष्माघाताचा त्रास जाणवत आहे. दिवसाला शंभरच्या आसपास पक्षी आणि प्राणी जखमी होत आहे. उष्माघाताच्या त्रासामुळे चक्कर येऊन खाली पडल्यानं पक्ष्यांचे पंख आणि पायाला इजा होत आहे. तर जखमी झालेल्या प्राण्यांवर इतर प्राणी हल्ले करत असल्यानं त्यांची प्रकृती आणखीन चिंताजनक होत आहे. महापालिका पशु उपचार केंद्रात दाखल होणाऱ्या प्राण्यांच्या मृत्यूचं प्रमाण वाढत असून दिवसाला सरासरी पंधरा ते वीस पक्षी तसंच प्राण्यांचा मृत्यू होत आहे. यात वटवाघूळ, माकड, लंगूर, वानर, पोपट, कोकिळा, घार, मैना, घुबड, चिमणी आणि कावळा यांचा समावेश आहे. देशात अल-निनोच्या प्रभावामुळे एप्रिलमध्येच कडक ऊन पडत आहे. मे आणि जूनमध्ये आणखीन तीव्र उष्णतेची शक्यता आहे. त्यामुळं केळी पिकांचं मोठं नुकसान होऊ शकतं. तीव्र उष्णवारा केळीसाठी अत्यंत हानिकारक असतो. त्यानं झाडांची आर्द्रता कमी होते, झाडे सुकायला लागतात, पिकांचं पंचवीस ते तीस टक्के नुकसान होऊ शकतं. यासाठी उन्हाळी हंगामात केळी बागांचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. केळी पिकांच्या संरक्षणासाठी कृषीशास्त्रज्ञांनी सूचना दिल्या आहेत. ताशी ऐंशी किलोमीटर वेगानं वाहणारे गरम वारे झाडं नष्ट करू शकतात. अशात केळीच्या बागेत ओलावा टिकवून ठेवणं फार महत्त्वाचं असतं, जेणेकरून झाड सुकणार नाहीत. उष्णतेच्या लाटेपासून केळी पिकांचं संरक्षण करण्यासाठी नैऋत्य दिशेला जाळी लावावी व बागेच्या टोकाला हिरव्या सावलीची जाळी वापरावी. याशिवाय गवत किंवा वारा रोखणारी झाडं लावल्यास गरम हवा येत नाही आणि बागेतील वातावरण थंड राहतं. केळीचे धड कोरड्या केळीच्या पानांनी अतिशय पातळ पॉलीबॅगनं किंवा स्केटिंग बॅगनं झाकून ठेवावेत. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.